नमस्कार. तुम्ही जर रिअल इस्टेट एजंट broker असाल तर तुम्हाला RERA ॲक्टच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. जर तुम्ही तसं नाही केलं तर तुम्हाला खूप मोठी फाईन जी आहे ती तुमच्यावरती इम्पोज केली जाऊ शकते. ती जवळजवळ 10,000 रुपये पर डे असू शकते. नमस्कार, मी ॲडव्होकेट पूजा, लीगल ईगल चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. हा जो कायदा आहे Real Estate Regulation and Development Act 2016चा, त्यानुसार सेक्शन 9 आणि 10नुसार जे कोणी रिअल इस्टेट एजंट broker आहे त्यांना त्यांचं रजिस्ट्रेशन करणं हे अनिवार्य आहे. जर तसं नसेल तर खूप मोठा दंड हा तुमच्या विरुद्ध आकारला जाऊ शकतो आणि तो आहे 10,000 रुपये पर डे ह्या पद्धतीने आकारला जाऊ शकतो. आणि ही जी दंडाची जी किंमत आहे ही जवळजवळ property च्या प्राईसच्या 5 टक्क्यापर्यंत सुद्धा आकारली जाऊ शकते. म्हणजेच काय की सपोज जर 100 करोडची property असेल तर त्याच्या 5% म्हणजे जवळजवळ 5 करोड जी आहे ती फाईन ही तुमच्या विरुद्ध आकारली जाऊ शकते. त्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं हे अनिवार्य आहे. आणि सेक्शन 62 जे आहे RERA ॲक्टचं, ते हे कंपल्सरी करतं आणि ते सांगतं की सेक्शन 9 आणि सेक्शन 10 जे आहे RERA ॲक्टचं, जर ते फॉलो नाही केलं गेलं तर सेक्शन 62नुसार जी काही आहे ती कारवाई केली जाते आणि ही फाईन जी आहे ती तुमच्या विरुद्ध आकारली जाऊ शकते. त्यामुळे जर दंडाला सामोरं जायचं नसेल तर काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि RERA ॲक्टच्या अंतर्गत तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्यावे. Thank you.